माझ्यावरती कारवाई केली, पण ज्या पक्षाने माझा अनादर केला त्या पक्षाला मी सांगू इच्छितो की महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईल. आदरणीय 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 मुख्यमंत्री साहेबांचं मी एक नागपूरचं एक उदाहरण देऊ शकतो, देऊ इच्छितो. त्यांनी महाराष्ट्रामध्ये जो पहिला प्रकल्प केला की सांडपाण्यापासून महापालिकेला उत्पन्न मिळवून दिलं, महावितरणला वीज निर्मिती प्रकल्प दिला आणि ते दोन हजार दहा अकराची ती गोष्ट आहे. वीस का पंचवीस कोटी रुपये महापालिकेला मिळतात. अशी दूरदृष्टी असणारा नेता आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि निश्चितपणाने त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र महाराष्ट्राची जनता अत्यंत खुश आहे. आणि भाऊ, आपण जे काम सांगाल, बावनकुळे साहेब आपण जे आदेश द्याल, चव्हाण साहेब आपण जे मार्गदर्शन करणार त्याचं मी तंतोतंत पालन करेन, निष्ठेने काम करेन. पक्षामध्ये जी जबाबदारी दिली ती जबाबदारी निष्ठेने पार पाडेल. पक्ष संघटन मोठं करण्यासाठी निश्चितपणाने प्रयत्नाची पराकाष्ठा करेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो. यानंतर महाराष्ट्राचे माजी मंत्री, ज्येष्ठ नेते मुरलीधर नाना घोलप आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, आपल्या नाशिकचे लाडके आणि महाराष्ट्राचे मंत्री गिरीशभाई, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी, चव्हाण सर आणि बांधवांनो आणि भगिनी, आता आपला प्रवेश झालेला आहे. आता इथून घरी गेल्यानंतर आपल्याला काय करायचं याची आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे. आपण अतिशय हाडामासाचे कार्यकर्ते आहात. एका जिद्दीनं आपण माझ्या पाठीमागे आणि भाऊच्या पाठीमागे उभे राहिलात. मी केवळ बडगुजरचा अपमान झाला, तो चांगला प्रामाणिक कार्यकर्ता त्याला काढून टाकलं म्हणून मी त्याच्याबरोबर आलेलो आहे. आणि आमच्यासारख्या आमच्या आमच्यासारख्या ज्येष्ठांचा सुद्धा सन्मान होत नाही आणि मग अशा ठिकाणी कशाला राहायचं? आपण निश्चितपणानं आपल्या कला कौशल्याने महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समितीमध्ये आपला जो काही खाक्या आहे तो दाखवून देऊ आणि निश्चितपणानं या महाराष्ट्राच्या होणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ हे आपण निश्चितपणानं विजयी करू असं तुमच्या सगळ्यांच्या वतीनं आश्वासन देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज आज या सोहळ्याच्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं कुंभमेळ्याचे मंत्री आणि आपत्ती व्यवस्थापन संकटमोचक मंत्री माननीय गिरीशजी महाजन आपलं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. प्रवेश कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मंचावर उपस्थित आमचे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, आमचे प्रभारी अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, माननीय नाना ज्यांचा आता प्रवेश या ठिकाणी झाला, बडगुजर साहेब, दोन्ही आपले माजी महापौर अशोकजी मुर्तडक, आमचे मित्र, आमच्या ताई नैनाताई ज्या माजी महापौर होत्या, सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी यांच्यासोबत आलेले या ठिकाणी जमलेले सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, खूप गर्दी झालेली आहे, उकाडा खूप होतोय याची आपल्याला कल्पना आहे. जास्त वेळ मी आपल्या ठिकाणी घेणार नाही. बऱ्याच दिवसापासून बातम्या चाललेल्या होत्या, वर्तमानपत्रात होत्या, दूरदर्शनवर होत्या, प्रवेश कधी होणार. पण आज मला वाटतं तो दिवस या ठिकाणी आलेला आहे. सगळ्या अटकळ बाजूला करून सर्वांना विश्वासात घेऊन आपण म्हणजे सुधाकरजी बडगुजर, म्हणजे नाना, त्यांचे सर्व सहकारी त्यांचा प्रवेश या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये केलेला आहे. त्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आता आपल्या कल्पना आहे, निवडणुका समोर आहेत, महापालिकेच्या आहेत, जिल्हा पण तुम्हाला आणि सुद्धा गेल्या वेळी अडुसष्ट नगरसेवक एकशे वीस पैकी आपले या महापालिकेमध्ये निवडून आलेले होते. आणि आता आता किती करायचे आहेत? आपली बार सो पार. मला खात्री आहे की आता आपण सगळेजण एकत्रित झाल्यामुळे, आपण सगळेजण पक्षामध्ये आल्यामुळे आता आपल्याला हा आकडा, तीन आकडी संख्या जी आपली ती आता पार करणं अशक्य नाही. आणि म्हणून आपण सर्व मिळून या ठिकाणी प्रयत्न करूया. नाशिकची जिल्हा परिषद असेल, त्या ठिकाणी महापालिका असतील, नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, या जास्तीत जास्त संख्येमध्ये आपल्याला कशा निवडून आणायच्या आहेत. आपण महायुतीमध्ये आहोत, आपण महायुतीमध्ये लढणार आहोत. आधी माननीय बावनकुळे साहेबांनी सांगितलं, चव्हाण साहेबांनी सांगितलंय, माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपण बघताय देशामध्ये कसं वारं वाहत आहे. काही लोक परवा दूरदर्शनवर म्हणत होते हा दलाल आहे, हा दलाली करतो, हो, पक्षासाठी मी दलाली करतो. ही पक्षाची दलाली, पक्ष मोठा करणं म्हणजे की दलाली नाहीये.
पक्ष मोठा करणं हा प्रामाणिकपणा आहे. आज अनेक लोक तुम्हाला कंटाळलेले आहेत, पुन्हा सांगेल, अनेक लोक तुम्हाला कंटाळलेले आहेत आणि त्यांना कळतंय की आता मुख्य प्रवाहामध्ये आपण गेलो पाहिजे. ज्या पद्धतीने माननीय मोदीजींचं काम देशामध्ये चाललेलं आहे, देश विकासाच्या दृष्टीने बाजूला कसं घोडदौड करतोय, या ठिकाणी राज्यामध्ये माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली राज्य कशा पद्धतीने काम करतंय, कशा आपण पुढे चाललेलो आहे आणि त्यामुळे सर्व जनतेचा विश्वास हा माननीय मोदीजींवर आहे, राज्यामध्ये माननीय देवेंद्रजींवर आहे, तर शिंदे साहेब आहेत, या ठिकाणी दादा असतील, या सर्वांवर आपला विश्वास आहे. आणि म्हणून आता या पक्षांमध्ये उरल्या सुरलेला कोणी राहायला तयार नाही. मी पुन्हा सांगेन की राष्ट्रवादी काँग्रेस असेल, पवार साहेबांची, उबाठा असेल किंवा काँग्रेस असेल, आता लोकांचा विश्वास या पक्षावर राहिलेला नाही. आपण अजून पुढे बघा किती मोठ्या संख्येमध्ये महाराष्ट्रात, मी नुसतं नाशिक बोलणार नाही, उत्तर महाराष्ट्र म्हणणार नाही, तर महाराष्ट्रामध्ये अनेक सगळी बडी मंडळी या पक्षामध्ये जी आहे ती आता भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी त्या वाट बघताय. आणि म्हणून आता आपल्याला उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी आपल्याकडे आहे. मी शब्द दिलेला आहे वरती की सगळ्याच्या सगळ्या महापालिका, धुळ्याची असेल आपल्याकडे जाईल, जळगावची असेल आपल्याकडे जाईल, नाशिकची आहे ती आपल्याकडे होती, आणि आता नगर सुद्धा, चारीच्या चारी महापालिका आपल्याला एक हाती ताब्यात घ्यायच्या आहे. नाशिकमध्ये तर आपल्याला राज्यामध्ये उच्चांक करायचा आहे. जेवढे सदस्य आपल्या या ठिकाणी होते तेवढे कुठे महाराष्ट्र येणार नाही. बावनकुळे साहेब, चव्हाण साहेब, आम्ही आपल्याला शब्द देतो की सर्वात मोठा नगरसेवकाचा उच्चांक हा आकडा आम्ही नाशिक मधून महापालिकेतून तुम्हाला या ठिकाणी देऊ. नाशिक महापालिका या ठिकाणी देऊ. आणि सर्व जिल्हा परिषदला या सुद्धा एक हाती आम्ही तुम्हाला या ठिकाणी देऊ, एवढंच आपल्याला प्रसंगी सांगतो. आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, प्रमुख नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं या ठिकाणी आपण मनापासून मी अभिनंदन करतो. आपण सगळे एक होऊन कुठेही जुने नवे भेदभाव न करता, कुणाचे उमेदवार न करता, आपण पक्ष म्हणून, संघटना म्हणून या ठिकाणी एकत्रितपणे काम करूया आणि पक्षाला पुढे नेण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते सर्व आपण या ठिकाणी करूया. एवढंच आवाहन मी आपल्याला प्रसंगी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे कार्यकारी अध्यक्ष माजी मंत्री आदरणीय रवींद्रदादा चव्हाण यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं स्वागतपर मनोगत व्यक्त करावं आणि मार्गदर्शन द्यावं.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज नाशिक या जिल्ह्यामधील आपण सर्व बडगुजर साहेब असतील आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी या सर्वांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला. मी आपणा सर्वांचं मनपूर्वक भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये स्वागत करतो. आपण सर्वजण राष्ट्रीयत्वाचा धागा धरून या पक्षामध्ये प्रवेश केला. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी व महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी आणि आदरणीय गिरीश भाऊ, ही सर्व मंडळी आणि आम्ही सर्वजण आपणा सर्वांना एवढाच विश्वास देऊ इच्छितो की ज्या विश्वासाने आपण सर्वांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, तो विश्वास, त्या विश्वासाला आम्ही सर्वजण कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि आपण सर्वजण एक परिवार म्हणून येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीची विचारधारा ही सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वजण मिळून कटिबद्ध राहूया, एवढंच या प्रसंगी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि ज्यांच्या प्रदेशाध्यक्षाच्या कारकिर्दीमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये भूतो न भविष्यती असा चमत्कार ज्यांनी घडवून आणला असे महाराष्ट्राचे मुलुख मैदान तोफ आणि महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे धडाडीचे अध्यक्ष आदरणीय माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
भगूरचे नगराध्यक्ष दीपकजी बलकवडे यांना श्री बावनकुळे साहेबांनी स्कार्फ करून स्वागत केलेलं आहे.
भारत माता की. जरा बा तो मागते जरा जरा सर्व थांबून टाका. अरे असं थांबून ना सर्व मागते. मी थोडं जरा थोडं जरा शांत करा. जरा शांत राहा.
भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. आज या पक्षप्रवेशाला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते आणि कार्याध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी, भारतीय जनता पक्षाचे नेते आणि राज्याचे मंत्री माननीय गिरीशभाऊ महाजनजी, आज ज्यांचा पक्षामध्ये पक्षप्रवेश झाला असे बबनराव घोलपजी, सुधाकर बडगुजरजी, अशोकराव मुर्तकडजी, नयनाताई घोलपजी, हर्षाताई बडगुजरजी, दिलीपजी दातीर, वंदनाताई बिरारी, अशोकजी सातभाई, शीतल भामरे, नंदिनी जाधव, मनोहरजी बोराडे, सुरेखा नागरे, देवानंद बिरारी, कैलासजी चुंबळे, पवनजी मटाले, प्रमोदजी जाधव, निवृत्ती लोमगे, सीमाताई डावखर, गोकुळ नागरे, सुरेश होळकर, साधना गटाले, विलास गायकवाड, या ठिकाणी माननीय बलकवडेजी, दीपक बलकवडेजी आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जेवढे पदाधिकारी या सभागृहात आहे त्यापेक्षा चारपट त्या ठिकाणी आपले कार्यकर्ते पदाधिकारी आपल्या या पक्षप्रवेशाला आले आहे. खरं तर या ठिकाणी निवृत्ती लांबेजी आणि सर्वच या ठिकाणी पदाधिकारी आहेत. आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वामध्ये विकसित महाराष्ट्राचा संकल्प झाला आहे. देशामध्ये माननीय मोदींच्या नेतृत्वामध्ये विकसित देशाचा संकल्प झाला आणि जेव्हा माननीय गिरीशभाऊ महाजनजी, माननीय रवी चव्हाणजी, आम्ही सर्व आमच्या कोर ग्रुपचे सर्व पदाधिकारी जेव्हा बबनरावजी घोलप असतील, सुधाकरराव बडगुजर असतील यांच्या पक्षप्रवेशाबद्दल चर्चा केली तेव्हा माननीय गिरीशभाऊ महाजन आणि सर्वच पदाधिकाऱ्यांनी माननीय सुधाकर बडगुजरजी, माननीय बबनराव घोलपजी यांच्या पक्षप्रवेशाने भारतीय जनता पार्टी अधिक मजबूत होऊन एक मोठा विजय एक मोठा विजय भविष्यामध्ये आपल्या पक्षाला प्राप्त होईल आणि खऱ्या अर्थाने नाशिकच्या भारतीय जनता पार्टीच्या संघटनेमध्ये या ठिकाणी अधिक मजबूतीने आपल्याला पुढे जाता येईल. खरं तर महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार हे विधानसभेच्या निवडणुकीत दिलेले संकल्प पूर्ण करण्याचा प्रयत्न करतायत. आज माननीय देवेंद्रजींनी या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना दिवसाने बारा तास वीज देण्याचा निर्णय घेतला. पुढच्या काळामध्ये अनेक संकल्प पूर्ण करण्याचा एक निर्णय देवेंद्रजींनी घेतले आणि उत्तर महाराष्ट्रात या आमदार राहुल ढिकले येत आहे. या उत्तर महाराष्ट्रामध्ये समृद्धी महामार्ग असो की उत्तर महाराष्ट्राचं संपूर्ण परिवर्तन करण्याचा निर्णय आपल्या देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारने घेतला, मोदीजीच्या सरकारने घेतला. आणि खरं तर कुठलाही पक्षप्रवेश जो होतो तो भारतीय जनता पार्टीमध्ये विकासाकरता होतो. जेव्हा सुधाकरराव बडगुजर, बबनराव घोलपजी, माननीय गिरीश महाजनजी आमच्याशी बोलले तेव्हा त्या ठिकाणी कुठलाही आशा अपेक्षा न ठेवता देवेंद्रजीच्या नेतृत्वातल्या सरकारमध्ये पुढच्या काळामध्ये नाशिक शहराचा विकास हा झाला पाहिजे याकरता त्यांनी पक्षप्रवेश केला. खरं तर सकाळी गिरीश भाऊ काही बातम्या चालवल्या, त्याच्यामध्ये खरंच मला त्या ठिकाणी जेव्हा मी सकाळी पहाटे निघालो घरून आणि विमानात बसलो, विमानात लेट झालो, मला त्या ठिकाणी सकाळी मला वाटलं उद्या परवा आपल्याला पक्षप्रवेश करायचा आहे असा निर्णय त्या ठिकाणी होईल, पण माननीय गिरीश भाऊंनी आज त्या ठिकाणी पक्षप्रवेश ठरवला. खरं तर मी आणि रवी चव्हाणजी नंतर आम्हाला त्या ठिकाणी हा पक्षप्रवेश ठरल्यानंतर शेवटी पक्षप्रवेश हा उद्या किंवा परवा असा विषय होता, पण आजच त्या ठिकाणी मंगळवारी चांगला दिवस असल्यामुळं गिरीश भाऊंनी आज ठरवलं. त्यामुळं आम्हाला जे त्या ठिकाणी या पक्षप्रवेशाला येण्याकरता थोडा उशीर झाला, कारण ऑलरेडी कॅबिनेट चालली, मंत्रिमंडळाची बैठक चालली. आमची सर्वांची इच्छा होती की उद्या आणि परवा चांगला एक मोठा स्टेज टाकून बाहेर मोठा स्टेज बनवून त्या ठिकाणी पक्षप्रवेश करावा करावा अशी माझी इच्छा होती, पण तेवढीच गर्दी बाहेर आहे कार्यकर्त्यांना, कारण एवढे कार्यकर्ते येणार आणि या सभागृहात घेण्यापेक्षा बाहेर त्या ठिकाणी व्यासपीठ तयार करावं अशीच माझी सूचना होती. पण ठीक आहे, आता हा पक्षप्रवेश झाला आहे. माननीय रवी चव्हाणजी, मी, माननीय देवेंद्रजी, माननीय देवेंद्रजींनी सूचना दिली आहे की आपल्या सर्वांनी आता पक्षामध्ये पक्षप्रवेश झाल्यानंतर शेवटी जेव्हा पक्षप्रवेश होतो तेव्हा आपले जुने संघटना, नवी संघटना या सर्वांचा समन्वय करावा लागतो. नक्कीच काही मनमुटाव राहतात, शेवटी मनभेद नाहीये, काही मतभेद विचाराचे असतात आणि मतभेद हे दूर करणं ही खऱ्या अर्थाने आपली सर्वांची जबाबदारी आहे. मला विश्वास आहे शेवटी जेव्हा निवडणुकीच्या राजकारणामध्ये आपण एकामेकाविरुद्ध लढतो तेव्हा त्या निवडणुकीच्या राजकारणामध्ये आपापल्या पक्षाची भूमिका आपल्याला घ्यावी लागतं. त्या त्या पक्षामध्ये जेव्हा आपण असतो तेव्हा त्या पक्षाला समोर नेण्याकरता, त्या पक्षाला वाढवण्याकरता आपण पुढे जात असतो. त्या काळामध्ये काही त्या ठिकाणी आपल्याला एकामेकाची टीका टिप्पणी होते, काही त्या ठिकाणी निवडणुकीच्या काळात एकामेकावर आपण शिंतोडे उडवतो, त्यामुळे तो काळ निवडणुकीचा असतो. पण मात्र एकदा पक्षप्रवेश झाल्यानंतर आता सुधाकर बडगुजरजी, बबनराव घोलपजी आणि संपूर्ण टीमची जबाबदारी आहे की आपल्या सर्व जुन्या नवीन टीमला सोबत घेऊन त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची संघटना ही एक्कावन्न टक्केच्या वर मताची झाली पाहिजे, याकरता आपल्याला काम करायचं आहे आणि खऱ्या अर्थाने पुढच्या काळात सर्व मतभेद मनभेद दूर करायचे आहे. या ठिकाणी मला विश्वास आहे की माननीय गिरीश भाऊच्या नेतृत्वामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये आम्ही परिवर्तन करतो आहे, संघटनेचं परिवर्तन होत आहे, देवेंद्रजी विकासाचं त्या ठिकाणी पर्व घेऊन पुढे चाललेले आहे. आमचे रवी चव्हाणजी, आम्ही सर्व संघटना मजबूत करण्याकरता काम करण्याचा प्रयत्न करतो आहे. ही गोष्ट खरी आहे की सुधाकर बडगुजरनी बोलताना एक महत्वाचं वाक्य वापरलं की ज्या पक्षाकरता आपण आयुष्य देतो, ज्या पक्षाला आपण त्या ठिकाणी संपूर्ण जीवन देतो, त्या पक्षामध्ये जर आपला अपमान होत असेल तर खऱ्या अर्थाने आणि पक्षामध्ये असणारे नेते जर अपमान करत असतील, आपण सर्व पद प्रतिष्ठा साऱ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी त्या पक्षाकरता आपलं जीवन देतो, नंतर मात्र त्या पक्ष.